नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मागच्या व्हिडिओमध्ये आपण सूत्राने वर्ग काढण्याची पद्धत पण बघितली आहे. आता यामध्ये सुद्धा सूत्रानेच आपण वर्ग काढूयात. तर दुसरं सूत्र पण आपण एक वापरू शकतो, ए वजा बी कंसाचा वर्ग. आता इथं मी 67 ही संख्या घेते. आता इथं 67 घेतली तर इथं वजा आहे, त्यामुळे आपण जवळची संख्या घेऊया. 70 वजा 3, 70 वजा 3 कंसाचा वर्ग. तर इथं पण तसंच आहे, पहिल्या पदाचा वर्ग वजा करायचा आहे. मग पहिल्या आपल्या व्हिडिओमध्ये अधिक होता, आता इथं वजा करायचं आहे. तर पहिल्या पदाचा वर्ग वजा 2 गुणिले पहिले पद गुणिले दुसरे पद अधिक दुसऱ्या पदाचा वर्ग. आता इथं पहिलं पद कोणतं आहे तर 70 आहे. 70चा वर्ग वजा 2 गुणिले पहिले पद गुणिले दुसरे पद अधिक दुसऱ्या पदाचा वर्ग. आता इथं 70चा वर्ग 7 7 49, त्याच्यावर 2 शून्य देऊन टाकायचे, वजा 7 दुने 14, 14 त्रिक 42, 420 येत आहे, अधिक 3चा वर्ग 3 त्रिक 9. आता इथं सरळ आपण वजाबाकी करूया. 4900 वजा 420 किंवा 420 मधनं 9 घालूयात आधी, इथे येते 411 येते. मग 4900 मधून 411 वजा करू, 10तनं 1 गेला 9 राहिले, हातचा देऊन टाकला, 10तनं 2 गेले 8 राहिले, हातचा देऊन टाकला, 9तनं 5 गेले 4 राहिले, 4 4, 4489, 4489. ही पण सोपं आहे, हे पण सोपं आहे. पुढचं बघूया तीन अंकी, बघूया तीन अंकी संख्याचं ह्याच पद्धतीनं ए वजा बी कंसाचा वर्ग. 357 ही संख्या घेऊया.
कंसाचा वर्ग. आता इथं आपण काय फोड करूया, 360 वजा सोपं जाईल आपल्याला, 360 वजा 3 कंसाचा वर्ग. आता इथं पहिल्या पदाचा वर्ग वजा 2 गुणिले पहिले पद गुणिले दुसरे पद अधिक. आता इथं वजा आहे पण वजा वजा काय होतं, वजा गुणिले वजा काय होतं, अधिक होतं, म्हणून अधिक हे चिन्ह घ्यायचं, 3चा वर्ग. आता 360 36 गुणिले 36 करायचं आणि त्याच्यावर 2 शून्य देऊन टाकायचे. 36 गुणिले 36, साई साई 36, सातशे आले 3, साई त्रिक 18, 18 आणि 3 21, साई त्रिक 18, हातचा 1, 3 त्रिक 9 1 10, 8 आणि 1 9, 2 अशी 2, ह्याच्यावर 2 शून्य देऊन टाकायचे. 1,29,600 वजा 36 दुने 72, 72 त्रिक करायचं, 72 त्रिक 3 दुने 6, 7 त्रिक 21, ह्याच्यावर द्यायचं 0, 2160 येते, 2160 अधिक 3 त्रिक 9. आता इथं काय करूया आपण, वजाबाकी करूया. इथं काय करायची, वजाबाकी करायची पहिल्यांदा. आता इथं आपल्याला 1,29,600 मधून 2160 वजा करायचे. 1,29,600 मधून 2160 वजा करायचे. 0, 10 न 6 गेले 4 राहिले, हातचा देऊन टाकला 10, 7 न 2 गेले 4 राहिले, 9 न 2 गेले 7, 2, 1 लाख अधिक 9 करायचं. 1,27,449 हा झाला वर्ग 360चा. वजाचा अवघड जात असेल तर अधिकचं पण करू शकता. बघा अधिकच्या पद्धतीनं बघूया. ए अधिक बी कंसाचा वर्ग, तर 464 ही संख्या घेऊया, कंसाचा वर्ग.
तर इथं पहिल्या पदाचा वर्ग येतोय, पण आता इथं फोड काय येणार आपली? 460 अधिक 4 करायचं कंसाचा वर्ग, 460 कंसाचा वर्ग अधिक 2 गुणिले पहिले पद गुणिले दुसरे पद अधिक दुसऱ्या पदाचा वर्ग. आता 460, आता आपल्याला 46 गुणिले 46 करावं लागेल. 46 गुणिले 46 करायचं. साई साई 36, सात चार 3, साई चौक 24, 24 आणि 3 27, साई चौक 24, सात चार 2, 4 चौक 16, 17 18, 6 7 आणि 4 11, हातचा 1, 8 आणि 2 10 आणि 1 11, हातचा 1. आता याच्यावर 2 शून्य देऊन टाकायचे. किती झालं? 2,11,600, 2,11,600 अधिक आता 46 गुणिले 2 किंवा 46 गुणिले 4 करा. 46 गुणिले 4 करू. 6 चौक 24, 8 4 2, 4 चौक 16, 17 18, याच्यावर द्यायचा 1 शून्य, गुणिले परत 2 करायचं, बे 0 0, बे चौक 8, 8 दुने 16, हातचा 1, बे एक बे, 2600 बे एक 3 येते, बे एक बे आणि हातचा 1, 2 आणि 3, 3680 अधिक 4 चौक 16. आता ह्या सगळ्याची करायची बेरीज, त्याची करायची बेरीज सगळ्याची. काय पहिली संख्या 2,11,600, परत 3680 आणि पुन्हा 16. करायची बेरीज. 6 6, 8 आणि 9, 6 6 12, 3 आणि 2 5, एकाशी 1, 2 अशी 2.
किती आलं? 2,15,296. 2,15,296. कशाचा वर्ग आहे? 464चा वर्ग 2,15,296. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण घन बघणार आहोत. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण घन बघणार आहोत आणि वर्गमूळ काढण्याच्या अवयव पद्धत ही पण बघणार आहोत. धन्यवाद. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.